नमस्कार मंडळी, मी सुजित आणि तुम्ही बघताय पुस्तक नाका. पुस्तक नाक्याच्या या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वार्षिक रिंगण या संदर्भात काही एक माहिती सांगणार आहे. प्रत्येक वर्षी रिंगणचा एक अंक प्रसिद्ध होत असतो. रिंगणचं हे वार्षिक प्रसिद्ध होत असतं. याही वर्षी संत शिरोमणी सेना महाराज यांच्या संदर्भात हा अंक प्रसिद्ध झालेला आहे आणि विशेष म्हणजे तो सध्या महाराष्ट्रभर पोहोचतो आहे. सध्या या अंकामध्ये असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही नोंदी आहेत किंवा ज्या काही गोष्टी मला आवडल्या त्या संदर्भात मला तुमच्याशी चर्चा करायची आहे. त्यामुळं हा सगळा व्हिडिओ प्रपंच आहे. प्रत्येक वर्षी संत शिरोमणी सेना महाराज यांच्याप्रमाणेच वेगवेगळ्या संतांच्या संदर्भात अंक येत असतात. प्रत्येक वर्षी जे मुखपृष्ठ असतं ते भास्कर हांडे सर करत असतात. याही वर्षी हे मुखपृष्ठ भास्कर हांडे सरांनी केलेलं आहे. या मुखपृष्ठाचं एक वैशिष्ट्य असतं, ते वैशिष्ट्याची नोंद या ठिकाणी यावेळच्या संपादकीयमध्ये आलेली आहे. ती फार महत्त्वाची आहे. ती म्हणजे प्रत्येक वर्षी जे मुखपृष्ठावरती संतांचा जो फोटो असतो, जे चित्र असतं, त्या चित्रामध्ये संत हे काम करत असतात, कार्य करत असतात, सेवा करत असतात. संतांची सेवेची जी शिकवण आहे ती प्रत्येक वर्षी रिंगणच्या मुखपृष्ठावरती आपल्याला दिसत असते. या संदर्भातला एक परिच्छेद आहे, तो मला तुम्हाला वाचून दाखवावा असं वाटेल. सचिन परब सर असं लिहितात की संतांनी कधीच ब्राह्मतेज, क्षात्रतेज यांचा गौरव केलेला नाही. त्यांना त्यांचं क्षुद्र असणं मिरवावंसं वाटलं, कारण शूद्रांना व्यवस्थेनं दिलेलं काम म्हणजे सेवा हेच त्यांनी थोर मानलं, त्याला प्रतिष्ठा दिली. सेवा हाच सर्वश्रेष्ठ धर्म मानला. शूद्रांची हलकी मानलेली कामं आमच्या पांडुरंगानेही केली. बरे झाले देवा कुणबी केलो हे तुकोबारायांचं विधान त्यातूनच आलंय. चातुर्वर्णाचा पिरॅमिड संतांनी उलटा केला. बहुजनांना, त्यांच्या व्यवसायांना शिखरावर नेलं, त्यांच्यातला न्यूनगंड संपवला. त्यामुळं संतांनी तथाकथित मोठ्या जातीच्या नाकावर टिचून आपल्या नावापुढं आपला व्यवसाय लावला. आपण त्याला जात म्हणतो. म्हणून रिंगणच्या मुखपृष्ठांवरचं ते ते संत यंदासारखेच आपलं काम करत आलेले आहेत. ते ते संत नेहमीप्रमाणे काम करत राहतात आणि आपल्या सेवेचा धर्म आपल्याला सांगतात. या अंकातली दुसरी एक विशेष बाब जर कोणती असेल तर त्याच्यामध्ये पुढे गेलं की एक संपादकीय नोंद असते. ती फार सुंदर असते, ती मला आवडते. ती संपादकीय नोंद असते, या अंकात असलेल्या लेखकांच्या सगळ्या मतांची जबाबदारी स्वतः संपादकाने स्वीकारलेली आहे. खरं तर आपण वेगवेगळे अंक वाचत असतो आणि त्याच्यामध्ये प्रत्येक लेखकाशी, लेखकाच्या मतांशी संपादक सहमत असतीलच असं नाही, अशा पद्धतीचं काहीसं वाचायला मिळतं. या अंकामध्ये मात्र ते उलट आहे. अगदी सगळ्या लेखकांनी ज्या काही नोंदी केलेल्या आहेत, जे काही लेख लिहिलेले आहेत, आपली मतं मांडलेली आहेत, त्याच्याशी संपादक स्वतः जबाबदार आहेत अशा पद्धतीची मांडणी याच्यामध्ये असते आणि त्याच पद्धतीनं मांडणी या सगळ्या अंकामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आता हा जो अंक आहे त्या अंकामध्ये सातत्यानं वेगवेगळ्या प्रभावखुणांचा शोध घेण्यात आलेला आहे. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये संत सेना महाराजांचे यांच्या काही प्रभाव खुणा आहेत. राजस्थानमध्ये काही प्रभाव खुणा आहेत. त्याचबरोबर वाराणसी असो, दक्षिण भारत असो, उत्तर भारत असो किंवा महाराष्ट्रातल्या अगदी साताऱ्यापासून ते नागपूरपर्यंत, कोल्हापूरपासून ते अगदी धाराशिवपर्यंत अशा वेगवेगळ्या ठिकाणी संत सेना महाराज यांच्या संदर्भाने ज्या प्रभाव खुणा आहेत त्या प्रभाव खुणांची नोंद घेण्यात आलेली आहे. कधी आळंदी असो, कधी देहू असो, कधी पंढरपूर असो, सासवड असो, त्र्यंबकेश्वर असो, वेगवेगळ्या ठिकाणी संत सेना महाराज आलेले आहेत, त्यांच्या प्रभाव खुणा आहेत किंवा त्याचबरोबर त्यांनी त्या संदर्भात लिहिलेले जे अभंग आहेत ते अभंग आणि त्या अभंगांचा नकाशा याची मांडणी या अंकामध्ये केलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रचंड सुंदर असे वेगवेगळ्या पद्धतीचे लेख याच्यामध्ये वाचायला मिळतात. वारी म्हणजे ते वारीक असतात जे इथल्या प्रत्येक वारकऱ्याची सेवा करण्याचं काम करतात, त्या वारिकांची नोंद आपल्याला याच्यामध्ये दिसते. वेगवेगळी भारूड आहेत, त्या भारुडांची नोंद या माध्यमातून दिसत राहते. वेगवेगळे अभंग, वेगवेगळी कीर्तनं, वेगवेगळे जी भजन आहेत त्या संदर्भात याच्यामध्ये केलेली मांडणी आपल्याला पाहायला मिळते. हा अंक का वाचायला हवा असा जर प्रश्न मला कोणी विचारला तर मी नेहमी सांगतो, माझ्यासारख्या तरुणाला हा अंक आवडतो. याचं कारण आहे, हा अंक सातत्यानं तरुणाईची भाषा बोलतो. किंवा रिंगणचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य जर कोणतं असेल तर तिथं असं लिहिलेलं असतं, रिंगण आपल्या मुळांचा शोध. आपल्याला आपल्या मुळांचा शोध घ्यायला हवा. सचिन परब सरांचं एक वाक्य आहे, ते मला नेहमी आवडत असतं, ते म्हणजे की आजारी महाराष्ट्राचा जर इलाज करायचा असेल तर चंद्रभागेच्या वाळवंटात पुरलेली नाळ आपल्याला शोधावी लागेल. मला वाटतं रिंगणच्या माध्यमातून हा प्रयोग सातत्यानं होत असतो. याही वर्षी तो या अंकाच्या माध्यमातून झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. याच्यामध्ये प्रचंड सुंदर अशा गोष्टी आपल्याला पुढे गेलं की मिळतात. अगदी शेवटचा लेख जो ज्ञानेश्वर बंडगर यांचा आहे, संत सेना महाराज यांच्या विचारानं चालणाऱ्या काही माणसांची नोंद त्याच्यामध्ये मिळू लागते. किंवा संपादक पराग पाटील यांनी नाभिक समाजाच्या संदर्भानं जी मांडणी केलेली आहे ती आपण सगळ्यांनी वाचायला हवी. डॉक्टर सदानंद मोरे सरांनी काही अभंगांच्या संदर्भानं मांडणी केलेली आहे, तीही आपण वाचायला हवी. असे अनेक लिहिते बोलते संदर्भ याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, वाचायला मिळतात आणि ते जे संदर्भ आहेत ते आपल्याला शिकवण देण्याचं काम करतात. किंवा परुळेकर सरांनी ज्या पद्धतीनं जो मानवी भावभावनांच्या संदर्भानं मांडणी केलेली आहे, अगदी आस्तिक नास्तिक याच्या पलीकडे जाऊन ती मांडणी आपण समजून घेतली पाहिजे, आपण ती वाचली पाहिजे असं या निमित्तानं मला वाटतं. त्यामुळं हा सुंदर असणारा अंक जो आहे तो अंक इथल्या प्रत्येकापर्यंत पोहोचत असताना याची जी भावना आहे ती आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या संतांवरती काम करत असताना नेमक्या काय भावना असतात त्या या संपादकीयमध्ये आलेल्या आहेत. तो प्रश्न विचारला गेलाय की जातीचं काय करायचं, हा प्रश्न विचारत असताना त्याच्यामध्ये ज्या काही चार ओळी आहेत त्या चार ओळी शेवटी मी मांडतो आणि या व्हिडिओमध्ये आपण निरोप घेऊया. फार सुंदर ओळी आहेत.
वारकरी होणं म्हणजे जातभावनेवर मात करणं असं संत असतात आणि संतांच्या संदर्भानं अशी काहीशी मांडणी केली जाते. म्हणजे वारकरी असणं म्हणजे काय ते त्या ठिकाणी मांडलं जातं. त्या ज्या चार ओळी आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत की वारकरी होणं म्हणजे जात भावनेवर मात करणं असं डॉक्टर सदानंद मोरे सरांनी रिंगणच्या संत परिसा भागवत अंकात म्हटलं होतं. निव्वळ माणूसपणाला चिकटलेल्या जात, धर्म, लिंग, प्रदेश या सगळ्या ओळखींच्या पलीकडे वारकरीपणाचा प्रवास सुरू होतो. रिंगण त्या प्रवासाच्या शोधात आहे. त्यामुळे या सगळ्या आयडेंटिटीची उलट तपासणी करत राहावी लागते. संतांनी ही चिकित्सा वारंवार केली. त्यांच्या पायाची धूळ शोधताना रिंगणलाही ते करणं भाग आहे. हा रिंगणचा असाच प्रवास आहे. तो प्रवास वर्षानुवर्ष चालत राहतो. कधी संत नामदेवांच्या संदर्भानं रिंगण व्यक्त झालं, कधी जनाबाईंच्या संदर्भानं झालं, तर कधी मुक्ताबाईंच्या संदर्भानं झालं. प्रत्येक संताच्या संदर्भानं व्यक्त होत असताना नेमकी काय भावना असते याविषयी सचिन परब सर असे लिहितात की तुम्ही कोणत्या जातीचे, तुम्ही आमच्याच समाजाचे ना, असा प्रश्न दरवर्षी रिंगण करताना समोर येतो. त्यावरचं भारी उत्तर मला कधीतरी सापडले. मी सांगतो, यावर्षी आम्ही सेना महाराजांचा विशेषांक करतोय, म्हणजे यावर्षी आम्ही न्हावी आहोत. गोरोबा काकांचा अंक केला त्यावर्षी कुंभार, नामदेवरायांचा केला तेव्हा शिंपी, चोखोबारायांचा अंक केला त्यावर्षी महार, सावतोबांचा केला तेव्हा माळी होतो. आमचे ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची भावंड संन्याशाची पोरं, म्हणजे धर्मशास्त्रानुसार जातीच्या उतरंडीत अस्पृश्यांच्याही खालची चांडाळ. एखाद्या वर्षासाठी कशाला, आयुष्यभर माऊलींचा चांडाळ बनता आलं ना तर बरंच. धन्यवाद.